लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
राखीव जागांसाठी मातंग, बौद्ध, मराठा आणि मुस्लिम एकत्र यावेत, डॉक्टर राजरत्न आंबेडकरांचे मत. सांगलीत अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन. मातंग, बौद्ध, मराठा आणि मुस्लिम एकत्र आले तर राजकारणात राखीव जागा मिळवता येतील, बदल घडवता येईल, असे मत दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केले. ते सांगली येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना बोलत होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने गुरुवारी जयंतीनिमित्त सांगली येथील अण्णाभाऊ साठे स्मृतीस्थळी अभिवादन करण्यात आले. डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी समाजाला जोडून घेण्याचेच कार्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केले आहे. त्यांचा विचार आज जगण्याची गरज आहे. अण्णाभाऊंच्या जन्मभूमीमध्ये त्यांना अभिवादन करताना आनंद वाटतो. आंबेडकर परिवाराच्या वतीने मी त्यांना अभिवादन करतो. महात्मा गांधी यांच्याबरोबर झालेल्या पुणे करारानुसार राजकारणामध्ये असणाऱ्या राखीव जागा या आम्हाला पाहिजे तितक्या मिळत नाहीत. त्या मिळवायच्या असतील तर प्रामुख्याने बौद्ध, मातंग, मराठा आणि मुस्लिमांनी एकत्र आले पाहिजे, तरच राखीव जागा मिळवता येतील आणि समाजाच्या भल्यासाठी राजकारणाचा उपयोग करता येईल, असंही ते म्हणाले. सुरुवातीला स्वागत प्रास्ताविक समितीचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी केले, तर आभार बामसेफचे जिल्हाध्यक्ष व समितीचे जिल्हा खजिनदार संतोष आवळे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक राम कांबळे, डॉक्टर रामदेव कस्तुरे, प्राध्यापक डॉक्टर जयकुमार चंदनशिवे, प्राध्यापक Ravindra Dhale, the Buddhist society of इंडियाचे राज्याध्यक्ष दिनेश हनुमंते, सिद्धार्थ गायकवाड, वैभव दबगडे, सुभाष माने, भिक्खू ज्ञानज्योती, आचार्य भिक्खू गोविंदो, निर्मला घाडगे, चंद्रकांत खरात, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे, आकाश तिवडे, प्रशांत सदामते, मिलिंद कांबळे, श्रीकांत ढाले, संतोष आवळे, प्रशांत आवळे, सुशांत माने, नितीन केचे, अजय माने, ज्ञानेश्वर केंगार, स्वाती चिखलीकर यांच्यासह सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
जय भीम, जय लहूजी. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्म जिल्ह्यामध्ये आज आम्ही या ठिकाणी आहोत आणि वाटेगावला थोड्या वेळात आम्ही निघत आहोत त्यांच्या जन्मस्थळी. मी आजच्या प्रसंगी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियांकडनं बाबासाहेब आंबेडकरांचा परिवाराकडनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या समस्त मानव जातीच्या लोकांना, कारण त्यांचं काम कोणत्याही जातीसाठी धर्मासाठी विशेष नव्हतं, तर ते मानवतेसाठी होतं आणि म्हणून अशा सर्व मानवांना त्यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी बाबासाहेब आंबेडकरांची ही मुवमेंट अजून एक टप्प्याने पुढे नेली, त्या पद्धतीने आज या महाराष्ट्रामधला हा दोन समुदाय मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यातल्या त्यात अनुसूचित जातीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आजचा कन्व्हर्टेड बुद्धिस्ट म्हणजे पूर्वीचा महार आणि आजचा मातंग समाज या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये जर पुन्हा एका ताकदीने जर उभा राहिला तर आम्हाला कोणाच्याही ओंजळीने पाणी पिण्याची गरज.